हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या 25 जून, वार आहे बुधवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे ज्येष्ठ अमावस्या. या ज्येष्ठ अमावस्येला दर्श अमावस्या, निर्जला अमावस्या या नावानं सुद्धा ओळखलं जातं. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या ही तिथी येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्व हे वेगवेगळं असतं, ज्यामध्ये ज्येष्ठ अमावस्या ही अत्यंत महत्वाची आणि पवित्र तिथी मानली जाते. तर या ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी ज्येष्ठ महिना संपून आषाढ महिन्याची सुरुवात होते आणि म्हणून या अमावस्येला विशेष महत्व दिलं जातं. ज्या दिवशी पृथ्वीवरून चंद्राचा प्रकाशित भाग न दिसता अप्रकाशित भाग दिसतो तर ती तिथी अमावस्या असते. आणि अमावस्या म्हटलं की बरेच जण खूप घाबरतात. अमावस्या हा दिवस वाईट आहे, पण खरं तर अमावस्या हा दिवस वाईट नसून अत्यंत शुभ मानला जातो. फक्त अमावस्येच्या दिवशी नकारात्मक लहरींचा परिणाम हा जास्त आहे आणि तो इतर दिवसांच्या तुलनेमध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये असतो आणि अमावस्येचा वाईट परिणाम हा खास करून लहान मुलांवरती, आजारी व्यक्तींवरती होत असतो आणि म्हणून अमावस्या हा दिवस आपल्याला वाईट वाटत असतो. पण हा दिवस वाईट नसून आपल्या घरातील इरापिरा, नकारात्मकता, नजरबाधा दूर करण्यासाठी खूप प्रभावी दिवस मानला जातो. पण अमावस्येच्या दिवशी काही वस्तू खरेदी करून घरी आणण्यास आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये मनाई केली गेली आहे. तर या वस्तू घरात आणल्यामुळे लक्ष्मी नाराज होते आणि अशा घरात गरिबी, दरिद्रता, रोगराई आणि दुःख निर्माण होतं. तर अशा कोणत्या वस्तू आपल्याला ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी चुकूनही खरेदी करायच्या नाही आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी ज्या वस्तू शेअर करणार आहे तर या वस्तू आपल्याला चुकूनही अमावस्येच्या दिवशी खरेदी करायच्या नाहीत, नाहीतर याचे वाईट परिणाम जे आहेत तर ते आपल्याला भोगावे लागत असतात. आपल्या मागे अडचणी, संकट निर्माण होतात, आपल्या कुटुंबाची प्रगती खुंटत जाते. देवी लक्ष्मी ही आपल्या घरातनं काढता पाय घेत असते आणि आपल्याला आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागत असतं. म्हणून अमावस्येच्या दिवशी काही वस्तूंची खरेदी केली जात नाही. त्यामध्ये पहिली वस्तू आहे तो म्हणजे झाडू, म्हणजेच केरसुनी. घराची स्वच्छता करण्यासाठी झाडू व केरसुनी आवर्जून वापरली जाते. समुद्र मंथनातून जी रत्ने बाहेर पडलेली आहे तर त्यासोबतच अलक्ष्मी आलेली आहे. केरसुनी आणि कावळा ही तिची चिन्हे आहेत, तर गाढव तिचे वाहन असते. लक्ष्मी पूजनाच्या दिवशी अलक्ष्मी निवारण केलं जातं. अलक्ष्मी ही अशुभाची, दुर्भाग्याची आणि अपयशाची देवता म्हणतात आणि अलक्ष्मी घरात येऊ नये म्हणून लक्ष्मी पूजनाच्या दिवशी झाडूची पूजा करण्याची प्रथा पडलेली आहे. मात्र दक्षिण भारतात अलक्ष्मी हे लक्ष्मीचे प्रस्थ मोठे आहे आणि अमावस्येला लक्ष्मी देवीचे पूजन केले जात असल्यामुळे या दिवशी घरात नवीन झाडू आणि केरसुनी आणू नये असं सांगितलं जातं. तर या दिवशी नवीन केरसुणी विकत घरी आणल्यास लक्ष्मी देवी नाराज होते आणि तिचा नकारात्मक परिणाम होतो आणि म्हणून अमावस्येला झाडूची खरेदी ही चुकूनही करू नका. तर मग झाडू हा कोणत्या दिवशी खरेदी करावा? तर झाडू हा शुक्रवारच्या दिवशी खरेदी केला तर अतिशय शुभ मानलं जातं, म्हणून तुम्ही आठवड्यातील कोणत्याही शुक्रवारी झाडूची खरेदी करू शकता, पण अमावस्येला चुकूनही करू नका. यानंतर पुढचं वस्तू आहे ते म्हणजे पूजा साहित्य. तर अमावस्येचा दिवस हा पितरांशी जोडल्याच्या अनेक कथा आपल्याला आढळतात आणि ज्येष्ठ अमावस्येला दर्श अमावस्या या नावानं सुद्धा ओळखलं जातं. त्यामुळे या दिवशी शुभ कार्यासाठी लागणारं साहित्य किंवा पूजन घरामध्ये आणू नये असं सांगितलं जातं. असं केल्यास नकारात्मकता येते, शुभ कार्यात विघ्न येऊ शकतात आणि पूजा साहित्य हे शुभ कार्यासाठी वापरलं जातं. तर अमावस्येच्या दिवशी करावयाच्या पूजनाचं साहित्य हे तुम्ही आधीच आणून ठेवावं आणि या दिवशी तुम्ही आणू नये. जर आपण या दिवशी म्हणजे अमावस्येच्या दिवशी काही उपाय करायचे असतील, काही सेवा करायची असतील तर त्यासाठी लागणारं जे काही पूजेचं किंवा उपायाचं साहित्य आहे तर ते तुम्हाला आदल्याच्या दिवशी आणून ठेवायचं आहे, पण अमावस्येच्या दिवशी चुकून सुद्धा याची खरेदी करू नका. तसेच अमावस्येच्या दिवशी लक्ष्मी देवीची पूजा करण्याची प्राचीन परंपरा आहे आणि त्यामुळे या दिवशी खास करून मांस, मटण आणि आदी या गोष्टी म्हणजे मद्य वगैरे या गोष्टींचं खरेदी करून घरामध्ये आणू नये असं सांगितलं जातं. मंगल कार्यावेळी अशा गोष्टी घरात आणणं वर्ज्य मानलं जातं, त्यामुळे अशा गोष्टी घरात आणणं किंवा त्याचं सेवन करणं हे नुकसानकारक मानलं गेलेलं आहे. तर आरोग्याच्या दृष्टीने ते चांगलं नाही, तर आध्यात्मिक दृष्टिकोनातून सुद्धा ते अशुभ मानलं जातं. त्यामुळे देवता नाराज होतात आणि आपण केलेल्या कार्याचं पुण्यफळ सुद्धा आपल्याला मिळत नाही. तसेच अमावस्येच्या दिवशी तेलाने मालिश करू नये असं सांगितलं जातं. याचा संबंध पितरांशी जोडला जातो. अमावस्येच्या दिवशी अनेक ठिकाणी श्राद्धविधी उरकण्यामध्ये येतात आणि तसेच अमावस्या हा चंद्राचा संक्रमणाचा काळ मानला जातो. तर या दिवशी नकारात्मक ऊर्जेचा संचार अधिक असतो. त्याचप्रमाणे संक्रांतीला सूर्याचे संक्रमण होते. सूर्य संक्रमणाच्या काळात नकारात्मकता ही वाढलेली असते आणि या काही कारणांसाठी तेलाने मालिश करू नये असं सांगितलं जातं. तसेच या दिवशी आपण आपल्या घरामध्ये चुकूनही कणिक, धान्य आणू नये असं मानलं जातं की धनधान्य याचा संबंध हा लक्ष्मी देवीशी आहे आणि त्यामुळे पितृदोष हा आपल्याला लागू शकतो. अमावस्येच्या दिवशी कणिक किंवा धान्य आणल्यास त्याचा लाभ आपल्याला मिळत नाही आणि ते धान्य पितरांना समर्पित होत असतं. त्यामुळे अमावस्येच्या दिवशी तुम्ही चुकूनही कणिक किंवा धान्य हे विकत आणू नका. जर तुम्हाला कणिक किंवा धान्याची गरज पडली तर ते तुम्ही अमावस्येच्या आदल्या दिवशी किंवा अमावस्येनंतर आणायचं आहे, पण अमावस्येच्या दिवशी तुम्हाला अजिबात आणायचं नाही. अमावस्येच्या दिवशी जर तुम्हाला एखाद्या बाहेरच्या व्यक्तीने एखादी मिठाई किंवा खीर, दही भात खायला दिला तर तो चुकूनही खाऊ नका, कारण या दिवशी करणीबाधा जी असते तर ती जास्त प्रमाणामध्ये केली जाते. जे तांत्रिक क्रिया करणारे लोक असतात तर ते या दिवशी तांत्रिक क्रिया करत असतात, म्हणून तुम्हाला एखाद्या अनोळखी व्यक्तीने किंवा तुमच्या जवळची व्यक्ती आहे आणि अशा व्यक्तीकडनं तुम्ही चुकूनही पांढऱ्या मिठाईचं सेवन जे आहे तर ते करू नका, नाही तर त्याचे तुम्हाला वाईट परिणाम हे भोगावे लागू शकतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला या काही वस्तू आहेत तर त्या अमावस्येला खरेदी करायच्या नाहीयेत. फक्त ज्येष्ठ अमावस्येलाच नाही तर प्रत्येक महिन्यात येणाऱ्या अमावस्येला तुम्हाला या नियमांचं पालन करायचं आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूयात अशाच एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.